नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज अ, शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतमालाच्या दरामध्ये होणारे बदल आपल्या शेतकरी बांधवांना घरबसल्या पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकतात, तर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो.
कथी आ गेलो देखिए।
हलक्या क्वालिटीमध्ये
ई वाला हटा दो आप, रुक जा।
दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला शेवंती
नीचे वाला नीचा होते एगो अथी टिपू नीचा में नीचा हाँ, नीचा वाला
झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये झेंडूची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला कापरी पंढरपुरी फुलांचे दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये आज बिजलीची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सिंगल गुलछडी स्टिकसाठी साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. गुलाबाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर कलर गुलाबसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गुलाबाचे दर जे आहे ते थोडेसे सुधारलेले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला गुलाबाचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
त्यातलं कमी पाहिजे ना, एवढं नाही पाहिजे. पूर्ण नाही त्याच्यावर.
हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
ब्ल्यूडीजीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. ब्ल्यूडीजीसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः दर येतो पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तळेगाव बटाट्यांसाठी बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तळेगाव बटाट्याचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात इंदोर बटाट्याची देखील आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सोळा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला एक दोन रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर लहान चिंगळे साईजमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर येते चार रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. तर गोल्टी कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला गोल्टी कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये विलाती कोथिंबीरसाठी दोन रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरही आपल्याला कोथिंबीरसाठी आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहेत विलाती कोथिंबीरसाठी चार ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मेथीची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात आज मेथीची आवक झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. शेपूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात ज्वाला मिरचीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक झाल्याचा परिणाम आपल्याला ज्वाला मिरचीच्या दर दरावरती पाहायला मिळतोय.
हिरवी मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी दरामध्ये मोठे घसरण पण पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण टोमॅटोसाठी पुन्हा एकदा पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कारल्यासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला कार कारल्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर बीन्ससाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून वालगावडीचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून फाफडाचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतो.
पंधरा ते बावीस.
शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये
लगाले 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 जल्दी जल्दी.
पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळते. तर बदल्या मालासाठी दहा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. कैरीची क्वालिटी पाहू शकता, तर तोतापुरी कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला तोतापुरी कैरीसाठी दर पाहायला मिळतात. बिटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून बिटाचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चायना तसेच पांढऱ्या काकडीसाठी देखील आपल्याला चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गावाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गावाचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते बावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, बरेच दिवसापासून डांगरचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सूटकॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सूटकॉर्नसाठी साधारणतः तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला सूटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईच्या दरामध्ये आपल्याला दोन ते तीन दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. सनखरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सनखरबूजसाठी साधा साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर सोळा ते अठरा रुपयापर्यंत एखाद्या दुसऱ्या वक्कलसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहेत बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. चिकूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिकूसाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दोनशे सत्तर ते दोनशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. संत्रीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद ते पंच्याण्णव रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला संत्रेसाठी दर पाहायला मिळतोय. पिंक तैवान पेरूचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पेरूसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते अकरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून कलिंगडचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात.